हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एम्ब्रॉयडरी ब्लाऊज, जे की सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. मीशो असेल किंवा फ्लिपकार्ट किंवा अमेझॉन यावर हे ब्लाऊज सध्या खूप ट्रेंडमध्ये चालू आहेत. या ब्लाऊजची खासियत अशी आहे की यामध्ये तुम्हाला आठ ते नऊ कलर्स बघायला भेटतील आणि ऑलमोस्ट सगळे असे डार्क कलर आहेत. आणि यामध्ये या ब्लाऊजचे गोल सगळेच ब्लाऊज गोल गळ्याचे आहेत, त्याला बन देखील आहेत आणि मागच्या साईडला पूर्ण neck ला साईडने अशी एम्ब्रॉयडरी केलेली आहे. आणि या ब्लाऊजची थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत आणि स्लीव्जवर देखील तुम्हाला एम्ब्रॉयडरी केलेली बघायला भेटणार आहे. आणि हे ब्लाऊज तुम्ही सिंपल साड्यांवर देखील यूज करू शकता, कारण की सध्या आता आपण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस घालणं ब्लाऊज घालणं जास्त पसंत करतो. त्यामुळे तुम्ही एखादी सिंपल प्लेन साडी जरी घालणार असाल तर त्यावर हे ब्लाऊज खूप उठून दिसेल, म्हणजे तुमच्या साडीचा एक लूक देखील चेंज होणार आहे. आणि ही सा ह्या ब्लाऊजची प्राईज आहे तीनशे ते साडेतीनशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला हे ब्लाऊज भेटतं आणि प्रत्येक सगळ्याच साईजमध्ये देखील हे अवेलेबल आहे. तुम्हाला ब्लाऊज आवडला असेल तर नक्की एकदा मीशोला जाऊन चेक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.